Audio Jungle. Audio Jungle.
केज मधील चौक झाले खंडार आणि रस्ते झाले कचऱ्याने कलरफुल. केजमध्ये जय भवानी चौक, संत भगवान बाबा चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक या चौकांचा पुनर्जन्म कोण करणार? नगरपंचायतला वेळ मिळणार का? नगरपंचायतचे नगरपरिषद होण्याच्या वाटेवर, तरीही प्रत्येक चौकाची रस्त्याची तीच अवस्था. केज नगरपंचायतच्या घंटागाड्या आणि स्वच्छता कर्मचाऱ्यांचा गलथान कारभार दिसत असून ठिकठिकाणी कचरा डेपो तयार झालेले आहेत. प्रत्येक रोडवर एक कचरा डेपो तयार आहे. याकडे नगरपंचायत प्रशासनाचे दुर्लक्ष असून नगरपंचायत कशात व्यस्त आहे याचा जनतेस संभ्रम असून येणाऱ्या काळात नगरपरिषद होत असली तरी हे असेच काम राहिल्यावर जनतेला पुन्हा रस्त्याचे हाल आणि चौकाचे हाल पाहावे लागतील हे मात्र निश्चित. महाराष्ट्र लोकन्यूज चॅनलसाठी महादेव मोरे, केज. बातम्या व नवीन अपडेटसाठी महाराष्ट्र लोकन्यूज चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका, जेणे काय होईल, आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू तो आपणास मिळून जाईल.